nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीसाठी आज सर्वत्र सकाळी सात वाजल्यापासून मतदान सुरू झाले आहे. केंद्रीय आयुष, आरोग्य आणि कुटुंब कल्याण राज्यमंत्री PratapraoJadhav यांनी पत्नी राजश्री जाधव यांच्या समवेत त्यांच्या मूळ गाव असलेल्या मादणी येथे जाऊन मतदानाचा अधिकार बजावला आहे. लोकशाहीला बळकट करण्यासाठी सर्वांनी मतदानाचा अधिकार बजावावा असे आवाहन त्यांनी मतदान केल्यानंतर केले आहे.
या ठिकाणी बजावलेला आहे. आणि विशेष म्हणजे सकाळपासून सर्व मतदान केंद्रावर लाडकी बहीण ज्याला म्हटलं जातं त्या महिलांची अतिशय गर्दी त्या ठिकाणी आहे. प्रचंड उत्साह महिलांमध्ये मतदान करण्याचा त्या ठिकाणी दिसत आहे आणि शांततेमध्ये सर्व मतदान या ठिकाणी सुरू आहे.
आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.